सिन्नर तालुक्यातील मनेगाव पाटोळे येथे चंपाषष्ठीनिमित्त साजरे होणारे यात्रा उत्सव कोरोना साथरोगाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या आदेशानुसार रद्द करण्यात आले असून परंपरेनुसार धार्मिक विधी व पूजा मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत पार पाडण्याच्या सूचना प्रशासनाच्या वतीने सिन्नरचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या माध्यमातून दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून चंपाषष्ठीनिमित्त तालुक्यात विविध ठिकाणी खंडेराव महाराजांची यात्रा भरते. त्यात तालुक्यातील मनेगाव येथील खंडेराव महाराजांची यात्रा ही प्रसिद्ध आहे. ग्रामदैवत खंडेराव महाराजांची यात्रा रविवार दिनांक 20 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. मात्र यात्रेसाठी महाराष्ट्रभरातून नोकरी व्यवसायासाठी विखुरलेले येथील ग्रामस्थ देवदर्शनांसाठी हजेरी लावतात. यात्रेत अनेक प्रकारचे दुकाने, खेळणी, करमणुकीच्या साधनाच्या कार्यक्रमामुळे होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनाने सध्याच्या कोरोना काळात ग्रामस्थांशी विचारविनिमय करून ही यात्रा रद्द करावी असे सांगण्यात आले. या दिवशी मोजक्याच भक्तांच्या उपस्थितीत खंडेराव महाराजांची पूजा व धार्मिक विधी पार पाडण्यात येणार असल्याने बाहेरगावावरून येणाऱ्या भाविकांनी गर्दी करू नये असे आवाहन ग्रामस्थांनी केले आहे. याबाबत SN न्यूजच्या माध्यमातून तालुकावासियांना सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी आवाहन केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी संतोष मुटकुळे, पोलीस निरीक्षक म्हणून सिन्नर पोलीस स्टेशन येथे कालच पदभार स्वीकारलेला आहे. सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निर्भयपणे वातावरण, निर्भयतेचं वातावरण राहावं या दृष्टीने प्रथम प्राधान्याने काम करण्याचा मानस आहे. तसेच येत्या काळात सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील मनेगाव, सिन्नर अशा यात्राचा सीझन आलेला आहे. तरी पोलीस प्रशासनातर्फे आम्ही सकाळीच सगळ्या यात्रा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक पद्धतीने जी तुम्ही यात्रा साजरी करता ते यात्रा साजरी न करता फक्त तुमची धार्मिक विधी जो काय आहे पूजा अर्चा तेवढी पार पाडावी आणि गर्दी टाळावी आणि कोरोनाला आपल्या सिन्नर तालुक्यापासून दूर ठेवावं असं आवाहन केलेलं आहे. आणि त्या आमच्या आव्हानाला सदर यात्रा कमिटीचे पदाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे व त्यांनी फक्त धार्मिक विधी आणि पूजा अर्चा करण्याबाबतचे आश्वासन दिलेलं आहे आणि गर्दी टाळून कोरोनाला आपल्या सिन्नर शहरापासून व सिन्नर तालुक्यापासून दूर ठेवण्याचं त्यांनी निश्चय व्यक्त केलेला आहे. तसेच माझं सर्व तालुक्यातील नागरिकांना आव्हान राहील की त्यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने जे काही निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाचं पालन तंतोतंत करावं. जर त्या निर्देशांचं पालन न करता जर कोणी वावरत असेल तर त्याच्यावर प्रचलित कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.